सीना नदीला जो महापूर आलेला आहे आणि त्या महापुराचे चित्र आपण पाहत आहोत. सध्या आपण संगोबा या ठिकाणी आलेलो आहोत. कानोळा आणि सीना नदीचा या ठिकाणी संगम होतो आणि या नदीपात्रात म्हणजे ते जे शिखर दिसत आहे आदिनाथ महाराजाचं मंदिर आहे आणि त्यामध्ये साधारणतः 80 लोक अडकलेले आहेत. त्यामध्ये महसूल प्रशासनाचे देखील काही अधिकारी व कर्मचारी आहेत. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे लोकांना मदत करण्यासाठी हे लोक आलेले होते आणि ते देखील अडकलेले आहेत. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. सुरुवातीपासून म्हणजे ज्यावेळेस पहिला पूर आला होता त्यावेळेस देखील ते मदतीसाठी धावून आले होते, आता देखील ते आलेले आहेत. काय सांगाल नेमकी काय परिस्थिती, तुम्ही सुरुवातीपासून भेट देत आहेत?
काल करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा मॅडम ठोकडे तसे नायब तहसीलदार जाधव साहेब व त्यांचे सर्व तलाठी असतील, सर्कल असतील, ग्रामविकास अधिकारी असतील, त्या ठिकाणी आरोग्य विभागाचे कर्मचारी असतील, काल बरोबर आम्ही साधारण 4:30-5च्या सुमारास त्या ठिकाणी जो हा बंधाऱ्यावरचा जो येणार जाणारा रस्ता आहे या ठिकाणून खाली बाळेवाडी असेल, बोरगाव असेल, पोटेगाव असेल, तरडगाव, घारगाव, पाडळी या सर्व गावांना जो जोडणारा रस्ता आहे तो पाण्याची परिस्थिती पाहून त्या ठिकाणी प्रशासनाला निर्णय घेण्यात आला आणि तो रस्ता बंद करण्यात आला. त्यानंतर त्या ठिकाणून जसं जसं पाण्याचा प्रवाह वाढत चालला, परंतु अतिशय भयानक अशी परिस्थिती आहे. म्हणजे इथल्या काही बुजुर्ग वयस्कर माणसांचं, शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की आम्हाला सुद्धा कळत नाही, इतक्या वर्षापूर्वी या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तर आज या ठिकाणी सकाळपासून आम्ही ते मदत कार्यासाठी, मग ते पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, आरोग्य प्रशासन असेल, सगळेजण या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय. त्या मंदिरामध्ये जे लोक अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी तहसीलदार मॅडमांनी एक त्यांच्या डोक्यामध्ये एका शेतकऱ्यांनी या ठिकाणी संकल्पना मांडली की आपण ड्रोन मार्फत त्या ठिकाणी त्या आतमध्ये जे नागरिक अडकलेले आहेत त्यांना जे या ठिकाणी आम्ही वैयक्तिक नाश्त्याची सोय केली होती, त्यामध्ये पाण्याच्या बॉटल होत्या, फराळीचे वस्तू होत्या, त्यानंतर दूध होतं. एक ड्रोनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही ते साहित्य तिथं पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मग त्या ठिकाणी औषध उपचार असतील, परंतु आम्हाला त्यामध्ये यश आलं नाही. आम्ही पहिल्यांदा ट्राय केला, ते मला वाटतं त्या लोकांच्या 50 ते 60 फुटापर्यंत ते ड्रोन पोचलं, परंतु तिथून परत ते ड्रोन माघारी आलं. दुसऱ्यांदा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला, पण ते आमचा प्रयत्न यशस्वी झाला नाही. परंतु जसं जसं लोक आतमधून या ठिकाणी हे करत होते तसं तसं भीतीचं वातावरण निर्माण होत होतं, कारण पाण्याची पातळी त्या ठिकाणी वाढत होती. त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी मग राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, पालकमंत्री असतील, खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील, सुप्रियाताई सुळे असतील, रोहितदादा पवार असतील, तसंच आपल्या जवळचे आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस असतील, त्याचबरोबर करमाळ्याचे आमदार आदरणीय नारायणआबा पाटील असतील, तसेच विधान परिषदेचे आमदार आदरणीय रणजित भैया मोहिते पाटील असतील, जितकं आम्हाला त्या ठिकाणी प्रयत्न करता येतील तेवढं प्रयत्न करायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. पर्यायाने या ठिकाणी बोट नसल्यामुळं तहसीलदार मॅडम यांनी सुद्धा खूप असे प्रयत्न केले की लवकरात लवकर त्या ठिकाणी बोटीची सोय व्हावी, परंतु बोट त्या ठिकाणी उपलब्ध होत नव्हती. परंतु आता आम्ही ज्या लोकांना जे असतील, अजितदादा असतील, सगळेच असतील, यांना हेलिकॉप्टरसाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला की आम्हाला हेलिकॉप्टर पाठवावं अशी त्यांना विनंती केली.